नमस्कार मित्रांनो, तर आज आपण खूप सुंदर अशी Rose sleeves कट करणार आहोत आणि स्टिचही करणार आहोत. त्यासाठी मी ते डबल फोल्ड कापड घेतले आहे. कापड डबल फोल्ड करून ते तिरपे फोल्ड करून घ्यायचे आणि याच्यावरती आपली नॉर्मल स्लीव्ज कट केलेली आहे ती ठेवून द्यायची. अशा प्रकारे ती ठेवून द्यायची आणि आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सुंदर अशा रोज स्लीवची कटिंग आपली झाली आहे. आता रोज स्लीव ही स्टिच करून घेऊ. मेन फॅब्रिकवर अस्तरचे कापड ठेवायचे आणि त्याची खूण करून घ्यायची की कुठंपर्यंत आपले अस्तरचे कापड येते आहे. खूण करून घेतली. आता या पॉईंटपर्यंत आपल्याला शिलाई करायची आहे. कापड पहा उलटे करून घेऊ. उलट्या बाजूने आपल्याला मार्क केलेल्या पॉईंटपर्यंत शिलाई करून घ्यायची आहे. पहा कुठून कुठं शिलाई करायची आहे. मार्क केलेल्या पॉईंटपासून पुढे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. मी इथे डबल शिलाई मारून घेत आहे, म्हणजे कापड उचकटत नाही. शिलाई झाल्यानंतर ॲडजस्ट करत आपल्याला रोजपेट तयार करायचा आहे. पहा अशा प्रकारे आपला रोज तयार करून घ्यायचा. पहा किती सुंदर दिसते. व्यवस्थित ॲडजस्ट करत आपल्याला रोज तयार करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला अस्तर लावायचे आहे. याच्यावर अस्तर ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायची. यानंतर कापड उलटे करून दाबटीप मारून घ्यायची. अशा प्रकारे आपली दाबटीप मारून झाली आहे. रोज ॲड ॲडजस्ट करून घ्यायचा आणि बाहीची वरची बाजूही स्टिच करून घ्यायची.
व्यवस्थित ॲडजस्ट करत आपल्याला वर वरची बाजू बाहीची स्टिच करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे. रोज सेट राहण्यासाठी आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे. या गुलाबाच्या पाकळ्या व्यवस्थित सेट राहण्यासाठी आपल्याला हातशिलाई करून घ्यायची. त्यासाठी मी सुई दोरा घेतला आहे. पाकळ्याच्या मुळाशी न दिसेल अशी एखादा छोटा छोटा टाका आपल्याला टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून हातशिलाई पण दिसणार नाही आणि आपल्या रोज सेट राहील. व्यवस्थित अगदी नाजूकपणे आपल्याला छोटी छोटी टाका घेत शिलाई करून हातशिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हळूवारपणे करायचे आहे. यानंतर मधोमध आपल्याला एक गोल्डन बीट लावायचा आहे. सगळ्या पाकळ्या व्यवस्थितपणे हातशिलाई करून सेट करून घ्यायच्या आहेत. आपली सुंदर अशी बाही तयार झाली आहे. आता बाहीला लेस लावून घेऊ.
लेस लावल्यानंतर पहा आपली बाही किती सुंदर दिसते. सध्या ही बाही खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. पहा किती सुंदर बाही दिसत आहे. वेअर केल्यानंतर ह्या ब्लाऊज आणि साडी कशी दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.